सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik मध्ये प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमादरम्यान राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांच्या भाषणावेळी एक वेगळाच प्रकार घडलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव भाषणात का घेतलं नाही असा सवाल करणाऱ्या वन विभागाच्या महिला कर्मचाऱ्याला पोलिसांनी तात्काळ बाजूला घेतल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या घटनेमुळे कार्यक्रमस्थळी काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये विविध प्रतिक्रिया उमटताना दिसत आहे. लोकशाहीमध्ये प्रश्न विचारण्याचा अधिकार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य यावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे.
मग बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघालाय. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी.
नाही, आता राहू दे, जसं आहे तसंच राहू दे.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. आमच्या कानातूनच होते बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.